नमस्कार कृषी मित्र हो, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण एका चांगल्या वाणाबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामध्ये श्रीरामा सीड्स कंपनीच्या पंच या वाणाबद्दल आपण माहिती घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी आपण कुठल्याही वाणाबद्दल माहिती आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो त्या चांगल्या व्हेरायटी असतात आणि त्याची पुरेपूर माहिती आपण घेऊन येत असतो. एकतर मी ते व्हेरायटी माझ्या शेतात लागवड केलेली असते किंवा माझ्या शेतात लागवड झालेली नसेल तर मी ते बाकी शेतकरी बंधूंनी ज्यांनी लागवड केली त्यांच्याकडून ते आधी माहिती घेतो, त्याचा उतारा कसा येतो, त्याची वैशिष्ट्य काय आहे, त्याचबरोबर तुम्हाला त्या व्हेरायटीचा परफॉर्मन्स कसा वाटला, खरंच लागवडीसाठी योग्य व्हेरायटी आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार होतो, सगळ्या गोष्टीची चर्चा होते आणि नंतरच तो माहिती जी आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलवर येणारी जी माहिती असते ते अतिशय खात्रीशीर केलेली असते, उपयुक्त माहिती शेतकऱ्यांना मिळते. त्यामुळे शेतकरी बंधूंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच आपल्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर आज जे आपण श्रीरामा सीड्स कंपनीच्या पंच व्हेरायटीबद्दल जाणून घेणार, त्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी कव्हर करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पंच व्हेरायटीबद्दलची काय वैशिष्ट्य आहे, त्याचबरोबर ही व्हेरायटी जी आहे ते लवकर येणारं वाण आहे का उशिरा येणारं वाण आहे, त्याचबरोबर ही व्हेरायटी कुठल्या क्षेत्रासाठी चांगलेली आहे, कुठली जमीन याला पाहिजे, त्याचबरोबर या व्हेरायटीचा लागवडीचं अंतर काय घ्यायला पाहिजे, खत नियोजन काय घ्यायला पाहिजे, या संपूर्ण गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम जर बघितलं ही जी व्हेरायटी आहे ही कोरडवाहू आणि बागायती हंगामासाठी अतिशय उपयुक्त अशी ठरणारी व्हेरायटी आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुम्ही नक्कीच आपण कोरडवाहू जरी क्षेत्रावर लागवड करत असेल किंवा तुमच्याकडे बागायती क्षेत्र असेल तर तुम्ही नक्कीच श्रीरामा सीड्स कंपनीच्या पंच व्हेरायटीची लागवड करू शकता. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे ही जी व्हेरायटी आहे ती लवकर येणारा वाण आहे. एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसाचाच या व्हेरायटीचा कालावधी आहे. त्यामुळे लवकर येणाऱ्या वाणामध्ये जर तुम्हाला निवड करायची असेल, लागवड करायची असेल तर तुम्ही नक्कीच श्रीरामा सीड्स कंपनीच्या पंच या व्हेरायटीची निवड करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीची जी बोंडं आहेत ती मोठी आणि वजनदार आहेत. सोबतच ही व्हेरायटी जी आहे ती रसशोषक किडीला अतिशय सहनशील आहे. रसशोषक किडीचा अटॅक जो आहे तो या व्हेरायटीवर जास्त प्रमाणात येत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यांचा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा जो कापूस आहे तो निघतो, याचा वेचणी अतिशय सोपा आहे. मजुरांना वेचायला जास्त त्रास जात नाही, लवकरात लवकर हा कापूस वेचून होतो. हे देखील वैशिष्ट्य अतिशय चांगलं वैशिष्ट्य या व्हेरायटीबद्दल आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीच्या बोंडाचं जे वजन आहे ते सहा ते साडेसहा ग्रॅमपर्यंत जाते. त्यामुळे तुम्हाला जो उतारा आहे, जो ॲव्हरेज आहे कापूस पिकाचा, तो चांगला बसण्यासाठी मदत होतो. तर साधारणतः एकरी ज्यावेळी मी शेतकरी बंधूंशी चर्चा केली, बरेच शेतकरी बंधूंचं जे उत्पादन जे असते ते त्यांच्या सोयीनुसार जे पिकाची काळजी घेतात, त्याचं नियोजन करतात, खत नियोजन करतात, त्यावर अवलंबून असतो. तेव्हा बऱ्याच शेतकरी बंधूंचा जो उतारा आहे, जे उत्पादन आहे ते बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत निघालेलं आहे. हे ॲव्हरेज आहे. याच्यावरही काही शेतकरी बंधूंनी याचं उत्पादन घेतलेलं आहे. कारण आपलं नियोजन कसं आहे, व्हेरायटी अतिशय उत्तम आहेच, परंतु तुम्ही खताचं नियोजन कसं करताय, खतं किती देताय, फवारणी कशी करताय, सगळ्या गोष्टीवर जो आपल्या पिकाचं उत्पादन अवलंबून असते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर व्यवस्थित नियोजन केलं तर नक्कीच ही व्हेरायटी तुम्हाला पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत देखील उत्पादन देऊ शकणारी व्हेरायटी या ठिकाणी आहे. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य या व्हेरायटीचं की ही व्हेरायटी जी आहे ते पाण्याचा ताण क सहन करण्याची क्षमता जी आहे ती या व्हेरायटीमध्ये आहे. कमी जास्त जरी पाऊस झाला तर पाण्याचा ताण सहन करू शकणारी व्हेरायटी आहे. त्यामुळे तुमच्याकडे सिंचनाची सोय उपलब्ध नसेल तर तुम्ही या व्हेरायटीची लागवड करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आपला पाऊस जो आहे तो कमी जास्त जरी झाला तरी तुमच्या या वाणावर, तुमच्या या पिकावर कुठल्याच प्रकारचा पाण्याचा ताण येणार नाही. पाण्याचा ताण कर सहन करण्याची क्षमता आहे या व्हेरायटीमध्ये आहे. त्यामुळे त्यामुळे शेतकरी बंधू नक्कीच तुम्ही पंच या व्हेरायटीची निवड दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी करू शकता. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की लागवडीचं अंतर आपण काय घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लागवडीचं अंतर जे आहे ते चार बाय एक किंवा चार बाय दीड किंवा पाच बाय एक यापैकी कुठल्याही एखाद्या अंतरावर तुम्ही याची लागवड केली तर चांगली चांगली लागवड तुमची होऊ शकते. सो सोबतच शेतकरी मित्रांनो, हे जी व्हेरायटी आहे जास्त फांद्या करणारी व्हेरायटी आहे, त्यामुळे आपल्याला त्या फांद्या जास्त झाल्या तर त्याला बोंडं जास्त लागतील आणि बोंडं जास्त लागली तर आपलं उत्पादन देखील आपल्याला भर पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीनं ही व्हेरायटीचे वैशिष्ट्य होते. तर शेतकरी मित्रांनो, आणखी महत्त्वाचं म्हणजे की आता आपल्याला बघायचं आहे की खत नियोजन आपण कसं करायला पाहिजे. तर खत नियोजन ज्यावेळी आपण कुठल्याही पिकाची लागवड करतो तर खत नियोजन अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. तर तर खत नियोजनामध्ये तुम्ही साधारणतः तीन खताचे डोस आपल्या कपाशी या पिकाला दिलेले पाहिजे. त्यामध्ये तुम्ही काय करू शकता तर लागवडीच्या वेळी एक तर खत देऊ शकता किंवा लागवडीनंतर लगेच खत देऊ शकता. तर तुम्हाला खतं काय घ्यायची आहे तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग घेऊ शकता. लागवडीच्या वेळी घ्या किंवा लागवडीनंतर लगेच घ्या. दहा सव्वीस सव्वीसची एकरी एक बॅग घ्यायची आहे किंवा दहा सव्वीस सव्वीस नाही मिळाला तर तुम्हाला घ्यायचं आहे डी ए पीची एक बॅग. त्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे एक पोटॅशची बॅग. चांगल्या पद्धतीचं खत नियोजन आपल्या कपाशी या पिकासाठी होतं. त्यानंतर तीस ते चाळीस दिवसानंतर आपल्याला दुसरा खताचा डोस द्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे तर बारा बत्तीस सोळाची एक बॅग किंवा डी ए पीची एक बॅग, त्याचबरोबर आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं खताचा दुसरा डोस आपल्याला करून घ्यायचा आहे. त्याचनंतर तिसरा जो खताचा डोस आपल्याला द्यायचा आहे तो साठ ते सत्तर दिवसानंतर द्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग, त्याचबरोबर एम ओ पी म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश, पोटॅशची एक बॅग घ्यायची आहे आणि सोबतच आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं हे तीनही खत नियोजन आपल्याला पंच या वाणाचे करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला श्रीराम सीड्स कंपनीच्या पंच या वाणाचं उत्पादन साधारणतः पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत जाऊ शकते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, आणखी अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Helping Farmers या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.